हा, स्टार्ट.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीनं नगररचनेच्या माध्यमातून जवळपास दीड हजार कोटींचा टी डी आर घोटाळा हा विधानसभेमध्ये सुद्धा गाजला, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गाजला. परंतु या टी डी आर घोटाळ्याच्या संदर्भामध्ये महापालिकेचे आयुक्त, त्याचबरोबर नगररचना विभागाचे गायकवाड या सर्वांचं या, या ठिकाणी साटेलोटं असून संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून या ठिकाणी गेल्या दोन महिन्यापासून साखळी उपोषण चालू आहे. परंतु या निर्धारलेल्या प्रशासनाला आणि सरकारला कुठल्याच प्रकारची या ठिकाणी जबाबदारी घेऊन संबंधित अधिकाऱ्यांना निलंबित करण्याचं काम करावंसं त्यांना वाटलेलं नाहीये. मी शिवशाही व्यापारी संघटनेच्या वतीनं या संपूर्ण प्रशासनाचा तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आणि या व्हिडिओच्या माध्यमातून या राज्य सरकारच्या प्रशासनाला विनंती करतो की आपण तात्काळ या ठिकाणी समिती नेमून या संबंधित अधिकाऱ्यावरती निलंबनाची कारवाई करावी अशी या ठिकाणी मी विनंती करतो. आजपर्यंतच्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या कार्यकाळामधला आयुक्तांच्या कालखंडामधलं सगळ्यात मोठं हे आंदोलन या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे आणि या आयुक्तांच्या कार्यपद्धतीवरती जो प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे तो आजपर्यंतच्या इतिहासामध्ये सर्वात मोठा काळ त्यांच्या विरोधामध्ये या ठिकाणी हे आंदोलन करावं लागलेलं आहे. धन्यवाद. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.